मी एकीची भीती आहे मराठ्यांची. हा, महाराष्ट्र बघतोय, एकीची भीती आहे.
पण काही ठिकाणी काही ठिकाणी पाटील तुमच्या नावाचा वापर केला जातोय, संभ्रम निर्माण केला जातोय. पाटलांनी मला पाठिंबा दिला किंवा त्याला पाडा असं सांगितलेलं आहे, त्याबद्दल थोडं स्पष्ट काय सांगाल तुम्ही? कारण तुमच्या नावाने बऱ्याच ठिकाणी अशा अफवा आहेत.
मी समाजाला स्पष्ट सांगितलेलं आहे की या राज्यात महायुती असो किंवा आघाडी असो, कोणाला पाठिंबा दिलेला नाही, कुठल्याच अपक्षाला पण दिला नाही, कोणालाच नाही, कोणालाच नाही या राज्यात पाठिंबा दिलेला नाही. पण असं जर कोणी गैरवापर करत असेल तर मी माझ्या समाजाला मायबाप मानतो आणि माझ्या स्वार्थासाठी मी मायबापाशी गद्दारी करू शकत नाही. तसंच समोरच्याने सुद्धा त्याच्या स्वार्थासाठी मरा मराठा समाजाला मायबाप मानून गद्दारी करू नये, कारण मायबाप अशी गद्दारी करणारी पैदास निवडणुकीत उभा असू नये.
बरं, पाटील, एक अ, महत्वाची बातमी आली आहे. प्रकाश शेंडगे आहेत, त्यांच्या गाडीवरती शाही फेकली आहे आणि चपलं सुद्धा फेकण्यात आलेले आहे, चपलांचा हार सुद्धा घालण्यात आलेला आहे आणि अ, हा प्रकार सुरू आहे.
चपलाचा हार
तर तो अ, अ, आरोप प्रकाश शेंडगेंचा आहे की हे सगळं मराठा समाजाकडून माझ्या विरोधात कारस्थान सुरू आहे.
नाही, आता ते काय मी बघितलं नाही, काय असेल ते ही मलाही माहीत नाही. पण काय असं लोकशाहीच्या नियमाने बघितलं असं करण्याची कोणीच कोणाविषयी करू नये जर खरं असेल तर, कारण लोकशाहीत प्रत्येकाला त्याचं मत मांडण्याचा अधिकार आहे किंवा जाण्याचा अधिकार असं कोणीच करू नये. पण याच्यात दुसरं बी असं आहे की काही काही जागेवर असं होते त्यांचेच कार्यकर्ते लावते मराठ्यावर लोटीचे. मी बऱ्याच जागेवर त्याचा खोज घेतले, काही काही ठिकाणी म्हणतोय मी की असं त्यांचेच कार्यकर्ते त्यांना सहानुभूती मिळवायची मराठा आणि ओबीसी अशी, मग ते स्वतःच आरडायला लावितात आणि स्वतःच मराठ्याच्या अंगावर ढकलून देतात ते मराठ्याचे करतात म्हणून त्यांना सहानुभूती मिळवायची.
हम्म.
काही काहींना काही काहींचे खूप जागेवर प्रकार झालेले तसे की तेच आरडायला लावणार, त्यांचेच कार्यकर्ते त्यांचंच सगळं फक्त मराठ्याकडून घोषणा द्यायला लावणार आणि नाव त्या आंदोलनाचं मराठ्याचा बदनाम करणार. ह्या शाळा आहेत काही काहीच्या, काही काहीच्या शाळा आहेत सहानुभूती मिळवायसाठी मताची. पण गावखेड्यात काय नाही तसं, मराठा आणि ओबीसी हे राज्यातले जे आहेत नाटके हे थोडंफार मुद्दाम नाटकं करतात.
त्यांच्या काचेवर पत्रक लावून त्यांना धमकी देण्यात आलेली की भुजबळांनी माघार घेतली तशी तू माघार घे, नाही तर तुला कुठल्या गावात फिरू दिलं जाणार नाही. चपलाचा हार घाल.
आता ते कोणी केलंय काय केलंय माहीत नाही, कोणी ते कारचा चिटकेले.
पाटील सर, एक मराठा लाख मराठा असं
आता इतक्या काचाला चिटकून जाऊस तर त्यांचं लय आरक्षणावर बारीक लक्ष आहे, इतक्या काचाला चिटकून जाऊस तर. पण हे असं खरंच सांगतो मी मनातून, कुठे द्वेष करायचं म्हणून नाही, असं करायला नाही पाहिजे. मग तो कोणत्या जातीचा असो, मराठ्याचा असो नाही ते ओबीसीचा असो, असं कोणीच नाही करायला पाहिजे एकमेकाविषयी. पण ते काही जणांचे स्टंट पण आहेत.
हम्म, हम्म.
मी मागं दोन तीन टप्प्यात बघितले मागच्या निवडणुकीच्या, काहीचा स्टंट आहे सहानुभूती मिळवायसाठी, मराठ्याची विरो विरोधी रोज झाला पाहिजे किंवा ओबीसीचा मराठ्याविषयी, मराठ्याचा ओबीसी विषयी, ते निवडून यासाठी त्या मतासाठी सुद्धा काही जण बरेच जण नाटकं करतात, त्यांच्यात लोकांना आरडायला लावितात आणि ते मराठी लोक आरडायला लागले म्हणून सहानुभूती मिळवायची. पण ओबीसी मराठा गावात वाद नाही, त्यामुळे त्यांना सहानुभूतीही मिळत नाही, त्यांनी केलेलं ते फेल जातं.
मग याच्यामध्ये आणखी तुम्ही गावबंदी नाही केलेली, समाजाला पूर्ण अधिकार दिलेले, पण बऱ्याच ठिकाणी प्रचारासाठी गेलेली लोक.
एक मिनिट, प्रकाश शेंडगेंनी निषेध केला ह्या सगळ्या प्रकाराचा, घडलेल्या प्रकाराचा, आणि चौकशी करण्याची मागणी केली आहे.
मी आत्ताच म्हणलो ना, मी आत्ताच म्हणलो ना, हे असं व्हायलाच नाही पाहिजे. एकतर लोकशाहीत अधिकार आहे प्रत्येकाला, हे असं उमेदवार असो किंवा साधा माणूस असो, कारण साधा माणूस बी आमदारांच्या उमेदवाराच्या दारात गेला त्यांनी भुसकून नाही लावला पाहिजे, त्याला बी अधिकार आहे. तिथून मागं असं प्रयत्न झाले, मागणी मराठा आरक्षण करत गेल्यानंतर जनतेला सुद्धा हुसकून लावले त्यांच्या दारातून, कारण ते प्रतिनिधी आहेत. आमदाराच्या दारात जायला लागतं, मंत्र्यात जायला लागतं, त्यांनी काढू काढू दिले. तसं उमेदवाराच्या दारात गेलेलं त्यांनी बी लोकांना काढून नाही दिलं पाहिजे. आणि उमेदवार बी कुठे येतात, किंवा ते उमेदवार असो किंवा ते माणूस असो, उमेदवारच असं असं म्हणून नाही कोणी असं करायला पाहिजे, हे माझं मत आहे. परंतु काही ठिकाणी जाणून बुजून हे घडून बी आणलं जातं.
बरोबर. त्यांचे तिथं पत्रक जे लावले त्या पत्रकात असं म्हणलं की मराठा समाज प्रकाश शेंडगेंना पाडल्याशिवाय राहणार नाही असं सुद्धा त्या पत्रकात लिहिलंय आणि धमकीवजा इशारे सुद्धा आहेत पत्रकात.
नाही नाही, हे उगा मराठ्याला बदनाम करायचं काय मग? आता नुसतं मराठ्यानेच बरं लावलं एकट्याने, मराठी का दुश्मनी का त्यांची? हा एकटेच मग काही बोलून चालतं का कुठं? का मराठी का एकटे दुश्मनी आहे का त्यांच्या? प्रकाश शेंडगे साहेबांनी काय केलं एवढं? किंवा मराठ्याचं काय एवढं काय मागा लागले ते? ते बी मराठ्याचे एवढं का मागा लागले? का मराठी त्यांच्या मागा लागते?